इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी विकून टाकावी असं तुमच्या मनात येतंय का? नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, दोन हजार सात सालापासून आजपर्यंत मी पुण्यात फ्लॅट घेणाऱ्यांना मार्गदर्शन करत आलोय, सल्ला देत आलोय. तो माझा प्रोफेशन होता. तर गेले एक दोन चार वर्ष, म्हणजे विशेषतः कोविडपासून मी नव्या प्रोजेक्टचा अभ्यास करणं, रिव्ह्यू लिहिणं, त्यांच्याबद्दल रिव्ह्यूचे ब्लॉग लिहिणं, हे सगळं बंद केलेलं आहे. तर त्यामुळे काय होतं की नवीन नवीन ज्यांना आज ज्यांना नवीन फ्लॅट घ्यायचा आहे ते तरुण मला फोन करत नाहीत. पण गेल्या दहा पंधरा वीस वर्षात ज्यांनी माझा सल्ला घेतलेला आहे तर ते मला आज फोन करून माझा सल्ला घेतात. तर असे जे सल्ला घेणारे आहेत ना, त्याच्यामध्ये बेसिकली दोन प्रकार आहेत की पूर्वी त्यांनी कुठे बाणेर, बालेवाडी, वाकड तिकडे टू बी एच केचा फ्लॅट घेतलेला होता. आता त्यांची आर्थिक परिस्थिती बदललेली आहे, त्यामुळे त्यांना आता असा प्रीमियम एरियामध्ये प्रीमियम प्रॉपर्टी घ्यायची आहे. तर असे लोक एक मला सल्ला विचारतात. दुसरे जे लोक आहेत ना, ते असे आहेत की ज्यांनी त्यावेळेला इन्व्हेस्टमेंट म्हणून सेकंड प्रॉपर्टी घेतलेली होती, है ना, की त्यावेळेला फॅशन होती ना की प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं. प्रत्येकाला असं वाटायचं की एक माझं राहतं घर आणि त्याच्याशिवाय माझ्याकडे एक इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी पाहिजे. तर अशी ज्यांनी ज्यांनी इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी घेतलेली होती ना, तर त्या लोकांचा त्या लोकांची संख्या खूप वाढत चालली आहे. तर असे जे लोक आहेत की जे माझा सल्ला घेतात, असा सल्ला घेणाऱ्यांची संख्या पण वाढत चाललेली आहे. आणि त्या सगळ्या लोकांना लोकांचा एकच प्रश्न असतो की रवी, आम्ही ही जी इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी घेतलेली होती तर ती आता विकून टाकावी असं वाटतंय, तर तुझं मत काय आहे की ती विकू का? मी त्यांना म्हणतो, याला काय अर्थ आहे? तुम्ही जेव्हा ती इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी घेतली तर त्यावेळेला तुमच्याकडे ती प्रॉपर्टी विकत घेण्याकरता पैसे होते का? नाही, तुम्ही कर्ज घेतलं आणि ती प्रॉपर्टी घेतली, बरोबर आहे की नाही? तर तेव्हा म्हणतात, मला बहुतेक ते म्हणतात हो म्हणून. म्हणलं याला काय अर्थ आहे? अरे त्यावेळेला विचार करा, तुमच्याकडे पैसे नव्हते पण तुम्ही बँकेला बँकेकडनं कर्ज काढून बँकेला इंटरेस्ट दिलात. तुमच्याकडे तुम्ही कर्ज काढून बिल्डरला प्रोजेक्ट पूर्ण करायला आणि खूप प्रॉफिट कमवायला मदत केली. ॲग्रीमेंट केलं, ते रजिस्टर केलं आणि स्टॅम्प ड्युटी महाराष्ट्र सरकारला दिली. बरं, तुम्ही हे जे सगळे फ्लॅट घेत होता त्याच्यामुळे जी डी पी ग्रोथ वाढत होती.
आणि स्वतः आणि या सगळ्यांच्या बरोबरच तुम्ही ते फ्लॅट असे कुणाला तरी भाड्याने देत होता आणि ते बहुतेक तुमच्यासारखेच तरुण होते की ज्यांना सध्या फ्लॅट विकत घेणं शक्य नाहीये, तर त्यांना तुम्ही अगदी वाजवी दरामध्ये त्यांची राहायची सोय करत होतात. बघा, तुम्ही कर्ज काढत होतात, प्रॉपर्टी विकत घेत होतात आणि त्यांची राहण्याची सोय अतिशय नॉमिनल पक्ष पैशात करत होतात. म्हणजे बऱ्याच वेळेला त्यांच्याकडनं मिळणारं जे रेंट आहे त्याच्यामध्ये तुमचा ई एम आय सुद्धा भागायचा नाही, किंवा भागला तर ई एम आय कसा बसा भागायचा. तर एवढ्या सगळ्या लोकांचं, बँकेचं, सरकारचं, बिल्डरचं आणि होतकरू तरुणांचं <coughs> भलं करून तुम्ही इतकी वर्ष किती पुण्य मिळवलंय. हे सगळ्या हे सगळं करण्याच्या मागे तुमचा हाच उद्देश होता ना, की परोपकार, दुसऱ्यांकरता जगव जगून आपण पुण्य मिळवावं म्हणून. मग आता काय ते पुण्य खूप झालं की काय तुम्हाला? आता तुम्हाला तसं पुण्य मिळवावं असं वाटत नाही? दुसऱ्याकरता जगावं, दुसऱ्याकरता आपले पैसे खर्च करावेत, दुसऱ्याचं आयुष्य चांगलं व्हावं म्हणून जगावं, हे जे तुमचे थोर विचार होते ते अचानक बदलले का? मला तो काय लक्षात येत नाही आता. आता माझ्या या बोलण्यातलं सरकॅझिम सरकॅझिझम त्यांच्या लक्षात यायचा आणि मग ते म्हणायचे, नाही यार, ते चुकलंच त्यावेळेला. की त्यावेळेला ते जे फॅड होतं ना की सेकंड प्रॉपर्टीचं, इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टीचं आणि ॲप्रिसिएशन होतोय, ॲप्रिसिएशन होतोय, तर त्या त्याला आम त्याला आम्ही भुललो, म्हणजे त्याला ते फॅडच होतं ना, त्याला आम्ही भुललो. किंवा त्या सगळ्या लोकांनी असल्या गोष्टींचा प्रसार करून करून आमचा बुद्धी भ्रंश केला, त्यामुळे आम्ही तो चुकीचा निर्णय घेतला, हे आता आम्हाला जाणवतंय. तर आम्ही फसलेलो होतो, आमची दिशाभूल करण्यात आलेली होती, आता आम्ही जागे झालेलो आहोत. तर ही चांगली गोष्ट नाही आहे का? म्हणलं येस, नक्कीच चांगली गोष्ट आहे, प्रश्नच नाही, म्हणजे ही खूपच चांगली गोष्ट आहे की फॅशनच्या त्यावेळेच्या पॉप्युलर ट्रेंडच्या आहारी न जाता सगळे लोक करतायत म्हणून आपण के आपण केलं पाहिजे अशा इमोशनल निर्णय इमोशनल निर्णय पिअर प्रेशरमुळे इमोशनल निर्णय न घेता आता तुम्ही त्या निर्णयाकडे रॅशनली बघायला लागलेला आहात. डेफिनेटली चांगली गोष्ट आहे, कौतुकास्पद गोष्ट आहे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की त्यावेळेला तुम्ही तरुण होता, तर त्यामुळे तुम्ही भावना विवश होऊन भावनेच्या भरामध्ये चुका केलेल्या आहेत, मी तुम्हाला माफ करून टाकेन. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की आता तुम्ही मॅच्युअर झालेला आहात, आता तुम्ही तारतम्याने या विषयाकडे बघता आहात, रॅशनली इन्फॉर्मेटिव्ह तुम्ही निर्णय घेण्या घेता आहात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पॉप्युलर आयडियाजच्या आहारी न जाता आपण पैशाचा विचार करतो आहे. म्हणजे हा विचार हा आयडियाजपेक्षाही नंबर्स, गणित है ना, कविता, पॉप्युलर गोष्टी, आयडियाज ह्याच्यापेक्षा गणित, नंबर्स ह्याच्यावर बेस तुम्ही निर्णय घेत आहे, डेफिनेटली कौतुकास्पद आहे. तर त्यामुळे तुमचा हा जो विचार आहे ना तो मला विचाराल तर अतिशय योग्य आहे. असं मी तरी त्यांना ती इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी विकून टाका असा सल्ला देतो. आणि खरं सांगू का, मेजॉरिटी लोकांच्याकडनं लोकांची माझ्याकडनं हीच अपेक्षा असते की मी त्यांना सांगावं की तुमचा की आजपर्यंत तुम्हाला लक्षात आलेलं आहे की प्रॉपर्टी प्राइस स्टॅग्नेट झालेले आहेत, ॲप्रिसिएशन तुमच्या अपेक्षेप्रमाणे किंवा तुमच्या काळी दहा पंधरा वर्षापूर्वी जसं ॲप्रिसिएशन होतं तसं आता होत नाहीये, हे प्रत्यक्ष तुम्ही बघितलेलं आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या हे लक्षात आलेलं आहे की रेंटल इन्कम जे आहे तर ते रेंटल इन्कम काही खास नाही आहे, कारण ते रेंटल इन्कम काय समजा एक पंचवीस हजार रेंट मिळत असेल तर त्याच्या बदली तुम्हाला चार तीन चार हजार प्रॉपर मेंटेनन्स द्यावा लागतो, प्रॉपर्टी टॅक्स द्यावा लागतो, विजेचं बिल भरावं लागतं, त्याच्यानंतर सोसायटीला पैसे द्यावे लागतात, आलेल्या इन्कमवर रेंटल इन्कमवर टॅक्स द्यावा लागतो. हे सगळं करून बघितलं की तुमच्या असं लक्षात येतं की आपण म्हणतो की आपला ॲसेट आहे सत्तर ऐंशी लाखाचा, पण त्या सत्तर ऐंशी लाखाचा हा जो ॲसेट आहे त्याच्यापासून आपल्याला जे काय वीस पंचवीस हजार रुपये इन रिटर्न्स मिळत आहेत हो, तर ते फारच कमी आहेत, हे तुम्हाला जाणवतं आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर तुम्हाला हे पण जाणवतं आहे की करंट मार्केट रेट जो आहे तुमच्या एरियामधला रेट वाढलेला आहे. तुम्ही जेव्हा फ्लॅट घेतला त्यावेळेला जो रेट होता त्याच्यापेक्षा आता रेट वाढलेला आहे तो, पण तो रेट आपल्या प्रॉपर्टीला मिळत नाहीये.
हे तुम्ही विकायचा प्रयत्न करता तेव्हा तुमच्या लक्षात आलेलं आहे. पहिली गोष्ट की बाबा आपल्या एरियामध्ये सात हजार रुपये रेट आहे, पण आपला पंधरा वर्ष, दहा वर्ष, पाच वर्ष जुना जो फ्लॅट आहे त्याला कुणी त्या रेटनी पैसे द्यायला तयार नाहीये, हेही तुमच्या लक्षात आलेलं आहे. बरोबर आहे ना? म्हणजे तुम्हाला आणि पुढची कमाल म्हणजे तुम्ही कमी पैसे घ्यायला तयार असलात तरी सुद्धा चांगलं गिऱ्हाईक आणि लगेच पैसे देणारं गिऱ्हाईक मिळणं अवघड झालेलं आहे, हेही तुम्हाला दिसतं आहे. म्हणजे तो विकणं, तुम्ही विकायचं ठरवलं तरी तो विकून मोकळं होणं हे सुद्धा अवघड झालेलं आहे आणि दिवसेंदिवस ते आणखीन आणखीन अवघड होत जाणार आहे, हेही तुमच्या लक्षात येत आहे. ते मला म्हणतात की अरे हेच तर तुला विचारायचं होतं की आता ही परिस्थिती वाईट आहे, गंभीर आहे, तर पुढे आणखीन ही परिस्थिती चांगली होईल का आणखीन गंभीर होईल? ते लॉजिकली विचार करा. सप्लाय वाढतो आहे, सप्लाय वाढतो आहे, बेटर प्रॉपर्टी कन्सेप्ट येत आहेत, बेटर सर्व्हिसेस येत आहेत, बेटर टेक्नॉलॉजी येते आहे, तर ऑब्विसली ही आज तुम्हाला जेवढं अवघड जातं आहे त्या प्रॉपर्टीमधनं विकून बाहेर पडायला, त्याच्यापेक्षा येत्या काळामध्ये जसा काळ जाईल तसा तसा तसं तसं आणखीन आणखीन अवघड होत जाईल आणि आणखीन आणखीन कमी पैसे मिळत जातील. नक्की का? अरे नक्की आहे. काय झाली हे खरं तर तुमच्या लक्षात यायला हवं होतं की मी त्याच वेळेला तुम्हाला सांगत होतो की तुम्ही ज्याला इन्व्हेस्टमेंट ग्रेड प्रॉपर्टी म्हणताय ती इन्व्हेस्टमेंट ग्रेड प्रॉपर्टी नाहीये, ही इन्व्हेस्टमेंट ग्रेड प्रॉपर्टी नाही आहे, ते अफोर्डेबल होम आहे, है ना, युटिलिटी ओरिएंटेड आहे. आणि त्यावेळेला सर्व अर्थानी सर्व बाजूनी म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, डेव्हलपमेंट, कन्व्हेयन्स या सगळ्या दृष्टीने स्केअरसिटी होती. पण सरकार बदललेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता सुधारता आहेत. तर त्यामुळे नवीन एरियाज आणि मोठ्या प्रमाणात सप्लाय येतो आहे. तर ऑब्व्हियसली तुमच्या फ्लॅटला खूप टफ कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस तुमची ही इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी विकणं हे आर्थिकदृष्ट्या तो तोट्याचं आणि विकणं तोटा सहन करायची तुमची तयारी असली तरी डेफिनेटली अवघड जाणार आहे, म्हणजे प्रश्नच नाही आहे ते. तुम्ही तुम्ही ज्या वेळेला या प्रॉपर्ट्यांमध्ये इन्व्हेस्ट केलं त्यावेळेला तुम्हाला असं वाटत होतं की हा घोडा डरबी पळेल, हा घोडा डरबी पळेल असं तुम्हाला वाटत होतं. अहो पण तो टांग्याचा घोडा होता. तो टांग्याचा घोडा तुमच्या तुम्ही कल्पना करत होता की हा रेसमध्ये पळेल, तर हा रेसचा घोडा नव्हता, टांग्याचा घोडा होता. आणि हे तुमच्या आज लक्षात आलंय की आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून जो जी सेकंड प्रॉपर्टी घेतली तर तो टांग्याचा घोडा निघालेला आहे.
आणि दिवसेंदिवस लोक स्कूटर वापरायला लागलेत, रिक्षा वापरायला लागलेत, टांगे दिसेनासे झालेले आहेत. तर उशिरा का होईना तुम्ही जागे झालेले आहात, ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही वयाबरोबर मॅच्युअर झालेले आहात. तुम्ही आता सेकंड प्रॉपर्टी पाहिजे या मोहाला बळी पडत नाही आहात. आता आता तुमचं थिंकिंग प्रॉपर्टी ओरिएंटेड नाही आहे, आता तुमचं थिंकिंग हे फिनान्शियल ओरिएंटेड आहे. आता तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा तुमच्या फिनान्शियल फ्युचर फिनान्शियल प्लॅनिंगच्या दृष्टीने विचार करायला लागलेला आहात. म्हणून तुम्हाला या ॲसेटमधून पुरेसे रिटर्न्स मिळत नाही आहेत हे लक्षात आलेलं आहे. तर मला खात्री आहे की तुम्ही बुद्धिमान आहात, अभ्यासू आहात, तुम्ही इतर चांगल्या इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटचा अभ्यास करून आता योग्य निर्णय घ्याल आणि सतत जागरूकपणाने या ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत तर त्या योग्य रिटर्न्स देता आहेत की नाही याच्यावर चेक ठेवाल आणि तुमचं फिनान्शियल फ्युचर तुम्ही सेक्युअर कराल याची मला खात्री आहे. तर तुमच्या तुमच्या मनात जे येतं आहे की इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी विकून टाकावी का, हा विचार अगदी बरोबर आहे. विकून टाका आणि तुमचं फिनान्शियल फ्युचर सेफ करण्याकरता जो निर्णय घ्यावा लागेल तो घेण्याकरता तुम्ही समर्थ आहात हे लक्षात ठेवून अभ्यासपूर्वक कॉन्फिडंटली निर्णय घ्या आणि असेच निर्णय घेत राहा. तुमचं काय मत आहे या विषयावर? तुम्ही त्या काळामध्ये दुसरा फ्लॅट पाहिजे, इन्व्हेस्टमेंट प्रॉपर्टी पाहिजे, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट फार अट्रॅक्टिव्ह आहे, खूप ॲप्रिसिएशन मिळतं, खूप रेंटल इन्कम मिळतं आणि प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट केली केलं तरच आपण खूप श्रीमंत होऊ, अशा विचारांनी सेकंड प्रॉपर्टी घेतली आहे का? आणि आज तुम्ही तो निर्णय चुकला असं तुम्हाला वाटतंय का? आणि ती चूक सुधारावी या दृष्टीने तुम्ही विचार करताय का? प्लीज मला कॉमेंटमध्ये सांगा. नमस्कार.